नमस्कार, मी नितेश. उद्या आहे मकरसंक्रांत, तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. उद्या मकरसंक्रांत असल्यामुळे आमच्या पंपावरती खास ग्राहकांना आम्ही तिळगुळ वाटत असतो, ते त्या त्याबद्दलची तयारी आहे. तर चला तर आम्ही अं, तिळगुळ बनवणार आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळणार आहे. चला तर आपण जाऊया किचन रूम मध्ये. उद्या मकरसंक्रांत आहे, तर उद्या आम्ही मकर संक्रांती निमित्त अ, ग्राहकांना तिळगुळ वाटतो. ते आम्ही इतर टायमिंगला विकत आणायचो गेल्या वर्षीपर्यंत. ह्या वर्षी आम्ही स्वतःहून बनवणार आहे. तर त्यासाठी लागणाऱ्या मटेरियल आम्ही घेऊन आलोय. तिळ आहेत, फुटाणे आहेत, शेंगदाणे आहेत आणि गुळ आहे. तर तुम्हाला कसं बनवणार आहे हे या व्हिडिओ मधून बघायला भेटणार आहे. चला तर आपण स्टार्ट करूया बनवायला. चला तर पहिलं घेऊया आपण तीळ. तीळ थोडे भाजून घेऊया आणि इकडे गुळ बारीक करायचं पण काम चालूच आहे. चला तर पटापट पटापट बनवायला घेऊया. आम्ही बनवणार आहे तिळगुळचं कूट आणि थोडे तिळगुळाचे लाडू बनवणार आहे. आमचं काम चालू झालंय. मित्रांनो, मकरसंक्रांत म्हणजे तिळगुळ घ्या गोड गोड बोला, म्हणजे जुने भांडण विसरायचं आणि नात्यांमध्ये गोडवा वाढवायचा सण. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चला तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर माझ्या पेजला फॉलो करा.